नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना नमो सन्मान शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आणि त्यासोबतच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून दिल्या जाणाऱ्या वार्षिक बारा हजार रुपयांऐवजी आता पंधरा हजार रुपये लाभ वार्षिक देण्यात येणार आहे, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नागपूर येथील एका कार्यक्रमात केली आहे. आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांना लवकरच पंधरा हजार रुपये वार्षिक मदत राज्य सरकारकडून मिळणार आहे. ही मदत कशी मिळणार आहे याच्याबद्दल नेमकं Devendra Fadnavis काय म्हणाले या सगळ्या मुद्द्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon show मधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे की विधानसभा निवडणुकींच्या रणधुमाळीत भाजपकडून आणि महायुतीच्या नेत्यांकडून, वेगवेगळ्या नेत्यांकडून, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांकडून सुद्धा शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये नमो आणि पीएम किसानच्या अंतर्गत देण्याची घोषणा करण्यात आलेली होती. म्हणजे केंद्र सरकार सहा हजार रुपये वार्षिक देतच आहे शेतकऱ्यांना पीएम किसानच्या माध्यमातून, त्याच धर्तीवरती राज्य सरकार दोन हजार तेवीस पासून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मदत देतं. त्यामुळे अशी या दोन योजनांची मिळून वार्षिक शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात. पण या योजनेत निवडून आल्यानंतर आम्ही पंधरा हजार रुपये म्हणजे तीन हजार रुपयांची वाढ करू असं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषणा आणि आश्वासन विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेलं होतं. आणि त्याच संदर्भात निर्णय कधी होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूरमध्ये, बिहार येथील भागलपूरमध्ये शेतकऱ्यांना पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि यावेळेसच राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या कार्यक्रमात ऑनलाईन या कार्यक्रमात हजर होते आणि त्यामुळे त्यांनी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ज्यावेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधला, उपस्थितांशी संवाद साधला, त्यावेळेस शेतकऱ्यांना लवकरच या योजनेतून पंधरा हजार रुपये वार्षिक देण्यात येणार आहेत अशी घोषणा केली आहे. आता हा निर्णय कधी होणार आहे आणि काय याच्याबद्दल Devendra Fadnavis अजून स्पष्ट काही बोललेले नाही आहेत, पण Devendra Fadnavis हे नेमकं काय म्हणालेत ते तुम्ही या व्हिडिओतनं पाहून घ्या.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या सहा हजार रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील सहा हजार रुपये देतं आणि लवकरच आपण हे तीन हजार रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला पंधरा हजार रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
खरं म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून सहा सहा हजार रुपये हे दिले जातात.
पण आता राज्यातील जे काही शेतकरी आहेत यांना बारा हजारांऐवजी पंधरा हजार रुपये हे वार्षिक मिळणार आहेत. या योजनेवरती सुरुवातीला विरोधकांनी टीका केली असं सुद्धा फडणवीस म्हणत होते आणि त्यासोबतच त्यांनी असंही सांगितलं की ज्यावेळेस विरोधक या योजनेवरती टीका करत होते त्यावेळेस आम्ही ही योजना लावून धरली, ती राबवली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना शेतीचं जे काही व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन करताना या योजनेतून मोठ्या प्रमाणात मदत झाली असा दावा सुद्धा फडणवीसांनी केलाय. अर्थात विधानसभेच्या निवडणुकीत या मुद्द्यावरनं त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही सत्तेत आल्यानंतर म्हणजे महायुतीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये ह्या वार्षिक योजनेतून या दोन्ही योजनेतनं पंधरा हजार रुपये देण्यात येतील. तशा पद्धतीनं आता या योजनेत तीन हजार रुपये वाढ करण्यात येणार आहे आणि ती लवकरच करण्यात येईल असं Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलंय. आता यानंतरचा एक मुद्दा असा पण उभा राहतो, उपस्थित होतो की राज्य सरकार याची अंमलबजावणी नेमकी कधी करणार आहे, कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याची आधीच एकदा घोषणा झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याच्याबद्दलची माहिती मिळालेली आहे की या योजनेचा हप्ता पंधरा हजार रुपये होणार आहे, पण नेमका तो मिळणार कधी आहे आणि किती लाभार्थ्यांना मिळणार आहे याच्याबद्दलही, म्हणजे ही फक्त योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच करण्यात येणार आहे का, अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांनाच करण्यात येणार आहे का, याच्याबद्दलही अजून सुस्पष्ट असं काही समोर माहिती आलेली नाही आहे. फक्त Devendra Fadnavis आंनी आज त्याची घोषणा केली आहे. त्याच्यामुळे आता शेतकऱ्यांच्या अपेक्षा अशा आहेत की योजनेचे पंधरा हजार रुपये हे लवकरच शेतकऱ्यांना वार्षिक मिळतील. आता आपल्याला हे माहिती आहे की चार महिन्यांच्या अंतरानं दोन दोन हजार रुपये हे तीन टप्प्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजना आणि त्यासोबतच राज्य सरकारनं जी काही दोन हजार तेवीस पासून सुरू केलेली योजना आहे नमो सन्मान शेतकरी निधी योजना, या दोन्ही योजनांचे असे दोन दोन हजार रुपये म्हणजे एकूण बारा हजार रुपये वर्षभरात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जातात. यापुढे मात्र राज्य सरकार या योजनेतला हप्ता राज्य सरकार हे वाढवणार आहे. जिथे राज्य सरकार या योजनेतला सहा हजार रुपये देत होतं तिथे आता राज्य सरकारकडून नऊ हजार रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे साधारण गणित जर का आपण लावलं तर महिन्याला साडेसातशे रुपये या योजनेतनं, म्हणजे या म्हणजे नमो सन्मान शेतकरी योजनेतनं, म्हणजे चार महिन्यात जो काही हप्ता असतो त्याचे तीन हजार रुपये असे वर्षाला नऊ हजार रुपये आणि दुसरीकडे पीएम किसान सन्मान निधी योजनेतनं सहा हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. याच्याबद्दलची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथील वनामती इथे जो काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता त्या कार्यक्रमात केली आहे. आता हे कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार, ते आता या हप्त्यापासूनच जमा होतील का, म्हणजे आता नमो सन्मान शेतकरी निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो मार्चच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली होती, त्याचा आपण अपडेटही बघितलंय. त्यामुळं आता याच हप्त्यापासून ते पैसे नऊ हजारांना जमा होणार आहेत का शेतकऱ्यांना, वाढीव जो काही निधी आहे तो याच हप्त्यापासून म्हणजे सहाव्या हप्त्यापासून दिला जाणार आहे का, किती शेतकऱ्यांना दिला जाणार आहे, याच्याबद्दलचीही अजून स्पष्टपणे माहिती समोर आलेली नाही आहे. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं तुमच्यासाठी.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपयांऐवजी नऊ हजार रुपये आणि पी एम किसानचे सहा हजार रुपये असे वार्षिक पंधरा हजार रुपये देण्याबद्दलचा हे एक महत्त्वाचा अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो होतो. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या घोषणेबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून तुमचं मत व्यक्त करा. मी तुमच्या सगळ्या कमेंट आवर्जून वाचत असतो. याच्या पुढचं जे काही अपडेट असेल या योजनेच्या अंतर्गत जे काही अपडेट असेल तेही मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.